नमस्कार मंडळी, बुधवारपासूनच मी ब्लॉगिंगला सुरुवात केलेली आहे. म्हणजेच वेनसडेला मी लंचमध्ये खाली उतरलेली आणि मी जिथे म्हणते वसईवाल्या बसतात तिथलेच भाज्या आहेत ह्या. आता लंच टाईम माझा तर झाला आहे, मग ह्यांचासुद्धा चालू होता, जेवत होत्या. तर इथे एकदम फ्रेश भाज्या असतात, गावठी भाज्या असतात, पोहे पण गावचे असतात. आणि पहा कांद्याची पात वगैरे सर्व चिकू चिकू पण असतात, छोटे छोटे लाल माठ, सगळ्या फ्रेश भाज्या असतात. जशी मी ऑनलाईन मागवते ना तशी इथूनसुद्धा घेते. आणि जसं की दादरवरून भाज्या डोंबिवलीला घेऊन जायच्या खूप लांब पण पडतं, पण मी कसं शनिवारी वगैरे घेऊन जाते, ट्रेन पण खाली असतात.
केळफूल कसं दिलं?
मी नाही.
कमी नाही?
50 दे. दाखवते तुला एकदम फ्रेश. ते एकीला आणलेलं नाही तर दिलं आता काढलं मी. ते काय आलीच नाही.
गावाकडच्या त्या एकदम ताज्या ताज्या हिरव्यागार भाज्या बघून ना मी त्यांच्या प्रेमातच पडते. आणि तसंच पुढे आल्यानंतर मग ही भली मोठी लाईन लागलेली असते. गजरे, वेण्या, हार, फुलं सगळं काही तिथे लाईनीत असतात बायका उभ्या. पानं पण एकदम कोवळी आणि फ्रेश आहेत आंब्याची. तर मी काय घेऊन आली ते बघा. इथे फुलं आहेत आणि दारासाठी हार आणलेला आहे. आणि इथे पानं मला 10 रुपयाला मिळाली ह्यावेळी. लास्ट टाईम मला 20 रुपयाला मिळाली, पण ह्यावेळी 10 रुपयाला मिळालेत, म्हणजे स्वस्त, 10 रुपये कमी. तर त्याचबरोबर मग आता इथे मी फुलं घेतलेली आहेत आणि ही खूप छान फुलं भेटली, म्हणजे 2 कलर मिक्स होते, मला आवडली, मी घेतली. तर इथे स्वामींसाठी आणि गणपती बाप्पांसाठी गजरा घेतलेला आहे आणि एक माझ्यासाठी. मी साडी नेसणार तर मग डिसाईड करूनच मी गजरा घेतला पिंक कलरचा, म्हणजे ही वेणीच आहे छोटी, छान वाटली. गुरुवारचाच किस्सा सांगते तुम्हाला. मी ही वेणी घातलेली आणि साडी नेसलेली पिंक कलरची, म्हणजे पिंक कलर ब्लाऊज होता. तर मला भरपूर साऱ्या लेडीजने विचारलं ट्रेनमध्ये की वाव, एकदम परफेक्ट मॅचिंग आहे तुझा गजरा आणि ती साडी एकदम जुळून आले. मी म्हटलं आता thank you म्हणाली, पण फक्त मी ठरवूनच घातलेलं. आणि ही आहे देवीची वेणी. स्वामींसाठी आणि बाप्पासाठी जे गजरे घेतले तेवढे मला फ्रेश भेटले नाही, पण मी घेतले, त्याच्याकडे 2च होते आणि मी घेतली. पुढे मग आणखीन शोधत बसली नाही, कारण की मग आणखीन वेळ झाला असता. तर इथे मी 5 फळं घेतलेली आहेत, त्याच्यामध्ये पेरू स्किप केला आणि मी मस्क मिलन घेतलं आणि खूप छोटी साईज होती आणि छान वाटत होतं पाहायलासुद्धा. तर इथे केळफूल आहे आणि ते मला 40 रुपयाने दिलं तिने, महाग आहे पण गावी कसं स्वस्तच असतात, आपल्या बागेतलीच केळीची केळफूल घ्यायचं आणि भाजी बनवायची. पण आता इथे कसलं सगळं पैसे देऊनच घ्यावं लागतं, महाग ते पण. हे प्लास्टिकचं आहे ना, प्लास्टिकसारखं ते पुढे टोकाला ते काढायचं, इझिली निघतं. आणि एक मोठा दांडा आहे ना, तो वरती ब्लॅक कलर राऊंडवाला आहे, तो एक काढायचा बास. हे दोन काढले की भाजी एकदम पटापट साफ होते. पण साफ करण्यासाठी बराच वेळ लागतो. केळफुलाची भाजी खायला खूप चांगली आहे आणि शरीरासाठी सुद्धा खूप चांगली आहे भाजी. तर इथे मी श्रावणी घेवडा आणि भेंडी घेतली थोडी, वाटाणे आणि काकडी, बस जास्त काही घेतलं नाही. ते सर्व मी रात्रीचं शूट केलेलं होतं. आता नेक्स्ट मॉर्निंग मी परत पराठा बनवते, कारण की आता घरातूनच म्हणजे बोललं जाईल की मेथी बास कर आता, कारण की आता मेथी स्वस्त झालेली आहे. हिवाळ्याच्या सीझनमध्ये मेथी भाज्याच काय सगळ्या स्वस्त होतात थोड्याफार. तर मी ही मेथीचा पराठा लास्ट गुरुवारीसुद्धा बनवलेला होता आणि ह्या गुरुवारीसुद्धा बनवलेला. अजूनपर्यंत काही कंप्लेंट आली नाही आहे, पण आता आणखीन एक दोन वेळा जर पराठा झाला तर नक्कीच बोललं जाईल. तर स्वरचा टिफिन रेडी होतो आहे. मेथीचा लाडू दिलेला आहे आणि पराठा दिलेला आहे मेथीचा. मेथीचा पराठा तर आहे, मेथीचा लाडूसुद्धा आहे आणि मेथीची भाजीसुद्धा आज बनणार आहे घरामध्ये. आता हे सगळं मेथी मेथीच चालू आहे. छोलेची भाजी मी उकडून घेतली, कारण की हे संध्याकाळचं प्रिपरेशन आहे, घाई नको व्हायला म्हणून. सोबतच इथे मी तांदळाची भाकरीची उकड काढली, कारण की तांदळाची भाकरी बनवायची. आणि ह्या कढईमध्ये मी आधीच सोयाबीन चंक्स भिजवलेले होते, ते फ्राय करून घेतलेले आहे, कारण की राईस बनवणार आहे सोयाबीनचं. सोयाबीनमध्ये थोडेसे मटर टाकणार आहे. आणि त्याच कढईमध्ये मी लगेचच भाजीला फोडणी देणार आहे मेथीच्या. मेथीच्या भाजीसाठी मी सिंपल अशी डाळ टाकणार आहे, फक्त मुगाची भिजवलेली आहे, ती पण सकाळीच भिजवून घेतली. लसूण टाकून मिरची टाकली आणि त्याच्यानंतर कांदा टाकणार. कांदा थोडाफार नरम होईपर्यंत लगेचच भाजी कट करायला लागेल. आणि साईडला मी लगेच राईस ठेवलेला आहे, त्याला पण म्हणजे तो पण बॉईल होऊन जाईल व्यवस्थित. कांदा आहे तो नरम होईपर्यंत माझी भाजी कापून पण झाली आणि आता साईडला मी भाकरीचं पीठ आहे ते सुद्धा मळून घेते. म्हणजे ही कामं माझी एकदम पटापट होऊन जातात. भाकऱ्या ह्या मला दोघांसाठीच करायच्या होत्या. भाकरीचं पीठ इथे माझं मळून झालेलं आहे आणि त्या भाजीला फोडणी दिल्यानंतर मी बाकीचं काम करणार. आता भाजी मी याच्यामध्ये ॲड करणार आहे, कांदा नरम झाला त्याच्यामध्ये, आणि सोबतच मुगाची डाळ. जर मुगाची डाळ टाकणार असेल तर मग मी खोबरं टाकत नाही, नाहीतर मग कांदा आणि भाजी बनवायची असेल तर मग कधी कधी खोबरं टाकते, नाहीतर कधी खोबरं नाही तर मग शेंगदाण्याचं कूट टाकते. अशा मी एक्सचेंज करून भाज्या बनवत असते. टेस्ट थोडीफार चेंज होते पण भाजी तशीच लागते.
डाळीला आणि मेथीला व्यवस्थित कांद्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि डाळ आहे ना ती थोडीफार शिजावी लागणार आहे, त्यामुळे तशीच तिला ठेवलं. आता इथे मी डाळिंब कट करून घेते, कारण की आता उपवास पण आहे, मग फ्रूटमध्ये डाळिंब होतंच, मग ते सर्वांना होऊन जाईल. आता हे डाळिंब मी व्यवस्थित पाट करून बाऊलमधून ह्यांना देणार आहे, कारण की हे डाळिंब सोलण्याचं काम आता हे करतील, कारण की ह्याच्यामध्ये बराचसा वेळ जाईल आणि ते पटापट करूनसुद्धा टाकतील. ही त्यांची हेल्प मला होऊन जाईल. तसं तर त्यांची बाकीची कामं चालूच आहेत, ते मला भरपूर सारे हेल्पसुद्धा करतात बाकीच्या कामांमध्ये. तर इथे मी थोडी भाजी आळलेली आहे, तर मी आता चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून फक्त 1-2 सेकंडसाठी मी झाकण ठेवून वाफ काढून घेईल. माझी भाजी एकदम नरम होऊन जाईल डाळीसोबत. कढईला मी आता दुसऱ्या गॅसवरती ट्रान्सफर करते आणि बारीक गॅसवरती ती भाजी होऊन जाईल. इथे मी आता फास्ट गॅस आहे इथला, तर इथे मी भाकऱ्या पटापट करून घेते. तांदळाची भाकरी आहे ती पटापट मी आता लाटूनच केलं, कारण की थापत बसले असते तर आणखीन वेळ गेला असता, त्याच्यामुळे मी पटापट लाटूनच घेतल्या. आणि इथे माझ्या तांदळाच्या भाकऱ्यासुद्धा मस्त गोल टम्म फुगलेल्या झालेल्या आहेत रेडी. मेथीची भाजी आहे तीसुद्धा व्यवस्थित वाफवली गेली आहे. अजून मला रांगोळी वगैरे पण काढायची आहे, तर म्हटलं आता पहिलं हिथलं आवरून घेते, म्हणजे एकदाचं हिथलं काम झालं की फ्री होऊन जाईल. ती मेथीची भाजी माझी रेडी झालेली आहे. आता मी तिला दुसऱ्या बाऊलमध्ये काढून घेते, कारण की मग भांडी पटापट काही भांडी घासायला पण होतील, काही भांड्यांमध्ये परत त्याच्यामध्ये दुसऱ्या फोडण्या पण देता येईल. आता इथे मला उपवासाची भाजी रेडी करायची होती, त्याच्यामुळे मी ही कढई आहे ती घासून घेतली. त्याच्यामध्ये जिरं टाकलं, कढीपत्ता आणि मिरची टाकली. बॉईल केलेला बटाटा आहे तो टाकून घेतला. आता वरतून चवीनुसार मीठ टाकणार बस. यावेळी मला खिचडी न खाता मला बटाट्याची भाजी तिखट असेल ना मिरची टाकलेली तर खूप आवडते मला आणि मी आवडीने सुद्धा खाते ती भाजी. मला ना उपवासाची भाजी बनवायची होती कढईमध्ये, म्हणून ती घासून घेतली. आता ही भाजी मी ट्रान्सफर करून घेते दुसऱ्या बाऊलमध्ये आणि आता त्याच कढईमध्ये मी भाताला फोडणी देते, कारण की भात काही उपवासाचा आहे नाही, त्याच्यामुळे आता त्याच्यामध्ये फक्त तेल टाकले आणि कांदा फ्राय करून घेतलेला आहे. हा एकदम सिंपल पुलाव आहे, इझिली होऊन जातो. आणि साईडला गरम तवा होता, त्याच्यामुळे मी कसुरी मेथी टाकलेली आहे गरम करण्यासाठी. थोडीशी हलकीशी रोस्ट केली, ती थोडी कुरकुरीत होऊन जाईल. आता ह्याच्यामध्ये फक्त मी बिर्याणी मसाला टाकलेला आहे आणि सोया चंक्स टाकलेले आहेत फ्राय केलेले. भात हा आधीच उकडून घेतलेला आहे, त्याच्यामुळे मटरसुद्धा नरम झालेले आहेत आणि भात एकदम फळफळीत झालेला आहे पहा. तर आता हा राईस मी पूर्ण कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि वरतून परत चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि थोडंसं बिर्याणी मसाला टाकून घेणार आहे, आणखीन चव छान वाटेल. आणि आता इथे कसुरी मेथी आहे तीसुद्धा टाकून घेणार आहे. थोडी हातावरती चोळून घेईल, क्रश करेल थोडी हाताने आणि मग ती मिक्स करेल.
नैवेद्यासाठीच मला वरण वगैरे बनवायचं आहे, पण ते संध्याकाळी बनवणार. मग आत्ताच बनवलं तर मग नैवेद्याला पहिलं दाखवून नंतर आम्ही खाणार, म्हणून मग मी वरण बनवत नाही. काहीतरी एखादा राईस बनवते की जो त्यांना टिफिनसाठी होऊन जाईल दोघांनासुद्धा. इथे माझा सुटसुटीत असा पुलाव राईससुद्धा रेडी झालेला आहे आणि तो तो थंड होईपर्यंत मी कपड्यांचं आवरून घेतलं, म्हणजे कपडे मी धुवून घेतले पटकन. आणि आता हे सगळे पाण्यातून कम्फर्टमध्ये टाकून घेते मी स्पेशली लास्टला. आणि कम्फर्टमधून टाकले की लगेच मग त्यांना ड्रायरमधून काढते. ड्रायरमधून काढून झाले ना की लगेच मग हे कपडे वाळत घालतात. आता ह्यावेळी घरातली सगळी कामं झालेली आहेत. आता मला फक्त टिफिन पॅक करून मला देवपूजेसाठीच लागायचं आहे फ्रेश होऊन. तर इथे हजबंडचा टिफिन रेडी झालेला आहे आणि स्वरसुद्धा जेवण रेडी साईडला ठेवलेलं आहे. आणि हे माझं उपवासाचं जेवण आहे जे मला घेऊन जायचं आहे. दारापुढे माझी झाडू वगैरे काढून झालेली आहे, पुसून वगैरे घेतलं संपूर्ण आणि रांगोळी काढून घेतली. देवपूजेची पण भरपूर सारी तयारी करून घेतली. आता शेवटचं काम आहे ते भांडी आवरणं, म्हणजे किचनमधली भांडी वगैरे सर्व आवरलं ना की मग परत इथे यायला नको, इथलं काम झालेलं असेल माझं, कारण की टिफिन वगैरे सर्वांचे पॅक झालेले आहेत. आणि भांडी काय एवढी जास्त नाही आहेत, जी पटापट मी आवरून घेतली. आणि मग आता बाकीच्या कामांना मी आता वळणार. बाकीची कामं म्हणजे जी पानं फळं वगैरे जी पण आहेत ना ती स्वच्छ धुवून घेणार आणि देवाची भांडी आहेत तीसुद्धा मी धुवून घेतली.
आणि दारापुढेसुद्धा छानशी रांगोळी काढली, म्हणजेच ती साच्याने, मला हाताने एवढी काही खास रांगोळी जमत नाही. आणि उंबरठ्यावरती सुद्धा हळद कुंकू वाहून ना नमस्कार करून घेतला, पूजा करून घेतली.
तसंच मी आता घट मांडणार आहे तिथे सुद्धा हळद कुंकू वाहून आणि रांगोळी काढून घेतली. पूजेची तयारी झालेली आहे, ते पूजा मांडून झालेली आहे माझी. आणि पाणी, दूध आणि साखर ठेवते सकाळीच मी देवापुढे आणि संध्याकाळी मग जे पण नैवेद्य असेल ते. तर आता इथे मी फक्त पूजा करून घेते देवाची, देवीची. आणि त्याच्यानंतर मी जपमाळ जशी रेग्युलर माझी जपमाळ असते ती करून घेते. पोथी वगैरे मी संध्याकाळी वाचणार, सकाळच्या घाईमध्ये पोथी घाईघाईमध्ये वाचणं होतही नाही, त्यामुळे फक्त पूजा करून घेतलेली आहे. फक्त चहा घेऊन मी निघालेली आहे आता माझ्या ऑफिसला. आणि साडीवरती खूपच एकदम फ्रेश कलर वाटतो आहे, त्यामुळे मूडही खूप माझा फ्रेश आहे आज.
आणि मी मॅचिंगचा गजरा दाखवण्याचा प्रयत्न करते, घातलेला आहे असाच साधाच आंबेडा बांधून. तर चला बाय. नाही नाही म्हणता तरी बराचसा वेळ गेला आणि पूजा झाली व्यवस्थित आणि थोडासा उशीरच झाला निघायला. मग ह्यांनाही दुसऱ्या कामासाठी जायचं होतं, त्यामुळे मला ऑटो पकडावी लागली. आणि विचार करत होती आता ट्रेनमध्ये कोणती ट्रेन भेटेल आणि तशी पण मला खात्री होती की खाली ट्रेन भेटेल आणि तसंच झालं. सीटसुद्धा भेटली आणि माझं घड्याळ पाहताय वाजले किती ते. आता माझं स्टेशन आलेलंच आहे, पण मला एवढे वाजलेले आहेत आज ऑफिसला जायला. तर चला आता हक्काची सीटसुद्धा आहे तिथं सोडायची आहे, स्टेशन आलेलं आहे माझं. गुरुवारचे जेव्हा उपवास सुरू होतात आणि जेव्हा उपवासामध्ये आपण साडी नेसतो, म्हणजे मला तरी असं खूप छान वाटतं उपवास असेल त्या दिवशी साडी नेसणं आणि ऑफिसला जाणं आणि सर्व घरातली कामं करणं वगैरे, फ्रेश वातावरण वाटतं. असेल तेव्हा मी लवकरच निघते, म्हणजे उजेडातून निघते. तसं तर आम्हाला सवय झालेली आहे की सकाळी ऑफिसला जायचं आणि काळोख झाल्यानंतर बाहेर पडायचं, त्यामुळे आम्हाला हे असं उजेड पाहून ना खूप मजा वाटते आणि खूप खुशी होते की आज लवकर घरी जायला मिळणार, उजेडातून घरी जायला मिळणार. तर काय काय प्लॅनिंग असतात घरी जाऊन करण्याचे. तर चला आता खरी मजा आता आहे, कारण की हा जो टायमिंग आहे ना तो ऑफिस आवर्सचा सुटण्याचा आहे मोस्टली, त्यामुळे खूप सारी गर्दी असते ट्रेनला. आणि लास्ट गुरुवारी पण मला भरपूर सारी गर्दी भेटली आणि ह्या गुरुवारीसुद्धा गर्दी असणारच. आणि बघा गुरुवारच्या किती साऱ्या लेडीजने साड्या नेसून एकदम उभ्या आहेत, त्यामुळे बघायलाही छान वाटतं. आणि ही पहा गर्दी भयंकरच होती. घरी आल्यानंतर थोडीफार स्वरबरोबर मस्ती चालू होती आणि ट्रेनमध्ये माझ्या गजऱ्याची अवस्था भयंकरच होऊन गेली. तर केळीचं पान मी ह्यांना आणायला सांगितलं आणि फ्रेश झाल्यानंतर मी पहिली सकाळी घासलेली भांडी पटापट लावून घेतली आणि गजऱ्याचं मला काढायचं मनच करत नव्हतं, त्यामुळे मी इथेसुद्धा घालून घेतला गजरा. आणि दिसतही छान होता, पिंक कलर आणि व्हाईट कलर कॉम्बिनेशनच छान आहे. कामांमध्ये मला भांडी घासायला खरोखर काही वाटत नाही, पण भांडी लावणं हे मला खूप कंटाळवाणं काम आहे. म्हणजे ना इकडे वाका तिकडे वाका, इकडे ठेवा तिकडे ठेवा, हे मला ना खूप वैताग देतं. चला तर आता जेवणाला सुरुवात आहे. मी छोलेची भाजी सकाळीच उकडून ठेवलेली आहे छोले, तर याचा आता मसाला तयार करणार आहे. त्यासाठी पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे, जिरं टाकले आणि आलं आणि लसूण थोडं थोडं घेतलेलं आहे, कांदा चिरलेला घेतलेला आहे. वाटण थोडंसंच बनवणार आहे, त्याच्यामुळे मी थोडासाच कांदा, एकदम छोटा साईज घेतलेला आहे कांदा आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. हे सर्व मी मिक्स करून घेणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, धना पावडर, थोडंसं गरम मसालाही टाकणार आहे आणि व्यवस्थित फ्राय करून घेणार.
आणि छोलेची भाजी ही सिंपल पद्धतीमध्ये मला असं वाटते की मी आधीसुद्धा शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तेव्हा मी त्याच्यामध्ये लवंग काली मिरी टाकलेली आहे, पण आता मी काही टाकलं नाही आहे. पाणी टाकलेलं आहे आणि आता हे सर्व ग्रेव्ही थिक होईपर्यंत वाट बघणार. तोपर्यंत माझं दुसरं काम जे की डाळीचं वाटण. मी आज वाटणाची डाळ बनवणार आहे. त्यासाठी खोबरं घेतले, थोडीशी लसूण, आलं नाही घेतलं आहे, कोथिंबीर आणि मिरची घेतली आहे आणि जिरं टाकलेलं आहे, हळद वगैरे टाकलेलं आहे आणि वाटण रेडी झालेलं आहे माझं. तिथलं हे ग्रेव्हीसुद्धा सुकलेली आहे, पण इथे थंड झाल्यानंतरच मी वाटणार आहे. तोपर्यंत मी डाळीला फोडणी देऊन घेणार आहे. मी जशी पटापट बोलते ना स्पीडने, तशीच माझी कामंसुद्धा स्पीडनेच चालू असतात. या गॅसवरून त्या गॅसवरती, या शेगडीवरून त्या शेगडीवरती. तर इथे डाळीला फोडणीसाठी फक्त मी जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकलेला आहे, हिंग टाकलं नाही आहे. तर त्याच्यानंतर वाटण टाकलेलं आहे आणि वाटण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर डाळ ॲड करणार आहे. आणि डाळीमध्येच मी टोमॅटोसुद्धा ॲड केलेला आहे. ह्या लास्ट टाईमला मी सिंपल डाळ केलेली आणि ही गावच्या पद्धतीमध्ये डाळ केलेली आहे, म्हणजे आमच्याकडे गावी वाटण लावलेलीच डाळ करतात. तर पाणी ॲड केलेलं आहे, नंतर बाकीचं थोडंसं पाणी मी नंतरला ॲड करणार आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि 3-4 शिट्ट्या काढून घेणार.
तुझ्या मोबाईलमध्ये बघ ना.
डाळीच्या शिट्ट्या होत्या तोपर्यंत आता इथे वाटण आहे ना छोलेचं जे बनवलेलं ते सुद्धा थंड झालेलं आहे. आता त्याला मी ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि आता थोडंसं पाणी ॲड करणार त्याच्यामध्ये आणि हे सुद्धा मिक्सरला छानपैकी पातळ अशी पेस्ट करून घेणार. पुन्हा आता कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये वाटण टाकून घेणार, दुसरं काहीही टाकणार नाही आहे, नाही खडे मसाले का काही नाही, फक्त आता छोले मसालाच फक्त वरतून टाकणार. हे वाटण आहे ते जास्त मी फ्राय करणार नाही, कारण की ऑलरेडी पॅनमध्ये फ्राय केलेलं आहे, प्लस पाणी टाकून त्याला सुकवून छानपैकी त्याचं टोमॅटो आणि कांदा एकदम नरम करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना जास्त फ्राय करणार नाही आहे. वरतून छोले टाकणार आहे जे सकाळी बॉईल केलेले आणि छोले मसाला टाकणार, चवीनुसार मीठ टाकणार आहे वरतून. भाजीला मस्तपैकी उकळी करून घेणार. आता मीठ टाकून झाल्यानंतर भाजी थोडाफार 1-2 मिनटासाठी उकळून घेणार आहे. तोपर्यंत मी मिरच्या कापून घेते, कारण की इथे मला भरलेल्या मिरच्या बनवायच्या आहेत. तर त्याच्यासाठी मी आता ओलं खोबरं आहे ना तेच घेणार आहे. ओल्या खोबऱ्यामध्ये मी काय काय घेते ते सांगते. थोडीशी हळद घेतली, एकदम थोडासा किंचित लाल मसाला घेतलेला आहे, धना पावडर थोडीशी घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि एकदम थोडासा लिंबू पिळायचा, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान लागते. कोथिंबीर टाकलेली आहे कट केलेली आणि हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलेले आहे आणि आता मिरचीमध्ये भरणार. बेसन वगैरे मी ह्याच्यामध्ये काही ॲड करत नाही, अशीच खोबऱ्यामध्ये खूप छान मिरची लागते ही, नक्की ट्राय करा.
मसाला मी थोडासाच घेतला, कारण की मिरचीचा अंदाज माहीत नाही की तिखट आहे की कमी तिखट आहे, त्याच्यामुळे मसाला एकदम थोडासाच घेतला. तर इथे भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. कोथिंबीर टाकून तिला व्यवस्थित गार्निश केली आणि बघा थिकनेस एवढीच पाहिजे मला भाजीची. आणि सोबतच डाळसुद्धा रेडी झालेली आहे. तर डाळ मी व्यवस्थितपणे चमच्याने घोटणार, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आणि थोडं 1 सेकंडसाठी परत उकळी आणणार आणि मग तिला बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेणार. जसे पदार्थ बनत आहेत तसे तसे मी दुसऱ्या दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते, म्हणजे भांडी एकाच वेळी अडकायला नको आहेत. आता मी मिरच्या फ्राय करून घेते. पॅनवरती थोडंसं तेल टाकलेलं आहे, शॅलो फ्राय करून घेणार आहे. आणि ह्या मिरच्या फ्राय करताना खूप भरताना वगैरे खायला तर खूप छान लागतात, पण या फ्राय ना बरोबर होत नाही, कारण की या वाकड्या तिकडे असतात ना, त्यांना कशा तरी ॲडजस्ट करत करत मी फ्राय करून घेतलं. सगळ्या बाजूने फ्राय झाल्या पाहिजेत ना, कच्चट राहिल्या नाही पाहिजेत दुसरीकडे कुठे. तर त्या ह्या फ्राय होत आहेत, त्यामुळे मला ह्यांना दुसऱ्या शेगडीवरती ट्रान्सफर केलं. आणि इथे ना मी भाकरी बनवते, पण भाकरी मी जरा कुलचा टाईप बनवते, म्हणजे तांदळाचीच भाकरी आहे, पण कुलच्याला जसं असतं ना ते कलोंजी आणि थोडी कोथिंबीर वगैरे कट केलेली, ते दिसायलाही छान लागते आणि ह्याच्या आधीही मी बऱ्याचदा बनवलेलं आहे. चला आता इथे भाकरीसुद्धा झालेली आहे आणि संपूर्ण जेवण रेडी झालेलं आहे. फक्त एकच भाजी ठेवलेली आहे, ती म्हणजे केळफुलाची भाजी शेवटीला ठेवलेली आहे ती. तर ती कशी बनवते मी वेगवेगळ्या प्रकारे बनवते. त्याच्या आधी मी एक शॉर्ट रेसिपी मी शेअर केलेली आहे. तर आता इथे मी केळफुलाचं ते बोंड असतं ना ते पुढचं, ते सुद्धा कट करून घेतलेलं आहे, ते सुद्धा वाया घालवायचं नाही, खूप छान लागतं. आणि केळफुलाची भाजी साफ केलेली आहे ना, ती व्यवस्थित कट करून घेतली. तेल वगैरे मी काही हाताला लावलं नाही आहे, पण ती 2-3 वेळा भाजी धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ना भाजीला एकदम थोडंसं तेल पाणी टाकलेलं आहे. पाणी जास्त टाकलं नाही आहे, खूप कमी टाकायचं आहे, अंगासरशी पण नाही, खूप कमी टाकायचं आहे पाणी. थोडंसं मीठ टाकलं आहे आणि आता फक्त 2 शिट्ट्या करून घेणार. आणि शिट्ट्यांचा एवढा स्मेल छान छान येत होता ना, तर असं एकदम मी कधी भाजी बनवते असं झालेलं. भाजीला शिजण्यासाठी 2 शिट्ट्या इनफ आहेत. आणि थोडीशी भाजी आहे ना त्याची मी कटलेट बनवणार आहे, ते सुद्धा खूप छान लागतात आणि एकदम साध्या पद्धतीमध्ये आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, जास्त तेल घ्यायचं नाही आहे, थोडंसं तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल जिरं टाकलं आहे. जिरं थोडंफार तडतडलं की थोडासा कांदा घेतलेला आहे बारीक बारीक चिरलेला, आणि कांदा नरम झाला की मग त्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायचे.
हळदीसोबतच इथे मी आता थोडे सुके मसाले टाकणार आहेत, म्हणजे अगदी थोडे थोडे टाकणार आहे. लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर आणि थोडासा चाट मसाला. लाल कलरसाठी मी इथे थोडीशी काश्मीरी मिरचीसुद्धा घेतलेली आहे. सर्व सुके मसाले टाकल्यानंतर ना व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर भाजी टाकून घ्यायची. भाजी पण व्यवस्थितपणे परतून घ्यायची, कारण की खरा स्वाद तर त्या भाजीमध्येच आहे. कटलेटला छानपैकी बाइंडिंग येण्यासाठी मी अर्धा बटाटा घेतलेला आहे बॉईल केलेला, म्हणजे तो सकाळीच मी भाजी बनवली मला बटाट्याची, त्याच्यासोबतचा तो अर्धा बटाटा साईडला ठेवलेला आणि तो किसून घेतलेला आहे मी. आणि आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यानंतर थोडीफार कोथिंबीर टाकायची, मिरची असेल तर हिरवी मिरचीसुद्धा टाकायची.
सर्व टाकून
झाल्यानंतर व्यवस्थितपणे 1 सेकंदसाठी जरा हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मिश्रण ना साईडला काढून थंड करून घ्यायचं आहे पूर्ण. आणि हे केळफुळाचे कटलेट आहेत ते खूप टेस्टीसुद्धा झालेले. काही आलं लसूण वगैरे मी टाकले नाही, टाकले तर टाकू शकतो कारण की त्याच्याने सुद्धा टेस्ट वाढू शकते, पण मी सिंपल पद्धतीमध्येच बनवलेलं आहे. पुढची तयारी आता भाजीची, आणि त्याच कढईमध्ये भाजीला फोडणी देणार आहे मी. थोडंसं तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये 2 मी लसूण घेतलेले आहेत ठेचलेला, त्याच्यानंतर एक हिरवी मिरची टाकलेली आहे, एक मोठा भाजीमधला कांदा नरम होईपर्यंत मी आता इथे कटलेटची तयारी करून घेते. म्हणजे कटलेटला रवा कोटिंग करून फ्राय करून घ्यायची. तर इथे मी फक्त रवा घेतलेला आहे, तांदळाचं पीठ वगैरे काही घेतलं नाही आहे. घेऊ शकतो आपण, पण मी घेतलं नाही आहे, प्लेन रवाच घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हळद, मसाला आणि मीठ टाकलेले आहे, बस, दुसरं काही नाही. कटलेटचे आहेत ना ते छोटे छोटे गोळे केलेले आहेत चपट्या आकाराचे, आणि मग रव्यामध्ये मिक्स करू. आणि आता इथे कढईमध्ये भाजीमधला कांदासुद्धा नरम झालेला आहे, त्याच्यामध्ये थोडे थोडे मी सुके मसाले टाकणार आहे. सुके मसाले टाकून झाल्यानंतर मग ती भाजी मिक्स करून घेणार आहे. लास्ट इयरला सुद्धा मी ह्या भाजीचा एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे भाजी. आणि ही भाजी मुळातच आहेच टेस्टी, कशीही बनवली तरी पण ती छानच लागते. साधी सोपी पद्धतीमध्ये मी बनवली आहे. वरतून आपण खोबऱ्याचा किससुद्धा टाकू शकतो, पण मी इथे मीठ आणि कोथिंबीर टाकून भाजीतलं पाणी आटेपर्यंत मी तिला सुकवून घेणार आणि मग लगेचच भाजी रेडीसुद्धा होईल.
वरतून चवीनुसार
पाणी आटलं की भाजी रेडी. तर इथे साईडलाच मी आत्ता पॅनवरती तेल टाकलेलं आहे आणि कटलेट फ्राय करून घेणार. अलटून पालटून 2-3 मिनिटांसाठी फ्राय केले की कटलेटसुद्धा रेडी. आणि इथे पहा भाजीसुद्धा माझी रेडी झालेली आहे. तर इथे माझा नैवेद्यसुद्धा रेडी झालेला आहे. केळफुळाची भाजी आहे, छोलेची भाजी, डाळ भात आणि ते बासुंदी आहे, सीताफळ बासुंदी आहे. तर आजचा नैवेद्याचं ताट रेडी झालेलं आहे. केळफुळाची भाजी, छोले, वरण भात आणि सीताफळ बासुंदी आहे ते, कटलेट, मिरची आणि भाकरी. नैवेद्य दाखवण्याच्या आधी मी माझी जी संध्याकाळची पूजा आहे तीसुद्धा करून घेतली, पोथी वाचून घेतली आणि जेमतेम 10 वाजलेलेच हे सर्व आवरेपर्यंत. त्याच्यानंतर मग ह्यांनी नैवेद्यसुद्धा देवाला दाखवून घेतला. तर असा होता माझा गुरुवारचा व्लॉग. अशा प्रकारे मी कामं सकाळची संध्याकाळची मॅनेज करते ऑफिसला जाऊनसुद्धा. तर थोडासा उशीर होतो गुरुवारच्या दिवशी जेवणाला, कारण की एवढे सगळे पदार्थ बनवायचे असतात आणि बाकीची पण थोडी छोटी मोठी कामं असतात. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि छान छान कमेंट्स करा. भेटूया आपण पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय अँड टेक केअर.